लाडक्या बहिणी लाडक्या बाईन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्याबद्दलची एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी बातमी घेऊन येतोय लाडक्या बहिणीनो काल स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेब आणि एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री साहेब यांनी मोठे वक्तव्य केलेले आहेत तुमच्यासाठी एक खुशखबर दिलेली आहे खुशखबर दिलेली आहे खुशखबर दिलेली आहे लाडक्या बहिणींनो स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेला आहे की हप्ता वाढून मिळणार आहे आणि जे आपल्या महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं योजना बंद होणार नाही व्हिडिओच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल पण या ठिकाणी खरंच वक्ता वाढून भेटणार आहे का खरंच ही योजना बंद होणार की नाही याबद्दल सगळंच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून प्रूफ देणार आहे आणि सोबतच यांच्या जे मूर्ख मंत्री आहेत त्या मंत्र्यांनी सुद्धा काय वक्तव्य केलंय ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे तर लाडक्या बनीं व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा कारण की या व्हिडिओमधून तुमचे डोळे एकदम उघडणार आहे बघा लाडक्या बनीं हप्ता वाढून मिळणार पंधराशे वरून एकवीसशे रुपये होणार का हा प्रश्न आता अत्यंत महत्वाचा आहे निवडणूक उद्या आहे आणि पहिले घोषणा केली की किती रुपये मिळणार आहे सहाशे रुपये वाढवून मिळणार आहे खरंच भेटणार की नाहीये सगळं सांगतोय आणि योजना बंद होणार की नाही हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजेल बघा सर्वात पहिली न्यूज आहे एकवीसशे रुपये देवेंद्र फडणवीसनी पत्रकार परिषदेला किंवा जे निवडणूक प्रचार दरम्यान असे मोठे वक्तव्य केलेलं आहे की एकवीसशे रुपयाचा आम्ही वादा केला होता आणि तो आम्ही एकवीसशे रुपये देणार पण पर्सनली सांगतो लाडक्या बहिणीं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला पैसे वाढून भेटणार नाही म्हणजे नाही बरोबर भलेही मी थोडासा आता तुम्हाला अयोग्य वाटेल पण एकतीस मार्च दोन हजार पर्यंत पंचवीस पर्यंत तुम्हाला पैसे वाढून दिले जाणार नाही तुम्ही म्हणाल का कारण आर्थिक वर्षाचा जो बजेट आहे तो ऑलरेडी डिसाईड झालेला आहे आणि सरकारने त्याच्या संदर्भातला कोणताही वाढीव जी आर प्रसिद्ध केलेला नाहीत म्हणून तुम्हाला एकवीसशे रुपये दिले जाणार नाही इट माइट बी पॉसिबल की तुम्हाला पुढल्या वर्षी दोन हजार सव्वीस एप्रिल मे नंतर पैसे वाढून दिले जाऊ शकतात पण मला वाटत नाही की ते वाढून दिले जाईल फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की ज्या बहिणींना ज्या बहिणी पात्र आहे ज्या बहिणींना पंधराशे रुपयाची गरज आहे त्याच बहिणींच्या अकाउंटला सरकारने पैसे पाठवावे आणि सरकार काय करताय त्याच बहिणींना अपात्र ठरवत आहे जे प्रश्न आहे ते सुद्धा तुम्हाला समजलं असेल तर तुमच्यापैकी कि किती बहिणींना वाटत की एकवीसशे ऐवजी एकवीसशे ऐवजी लाडक्या बहिणींना सरसकट पंधराशे रुपये द्यावे तुमच्या प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा की सरकारने मानधान वाढवावं का की जे पंधराशे रुपये सुरू आहेत तेच पंधराशे रुपये कंटिन्यू सुरू ठेवावे नक्की सांगा त्यानंतर लाडक्या लाडकी योजना बंद होणार नाही कोणताही मायकाला आला तरी लाडकी बहीण योजना बंद करणार नाही अशी घोषणा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी केलेली आहे त्याचबरोबर महाराष्ट्राच्या जे एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री साहेब यांनी सुद्धा असे वक्तव्य केले तुम्ही व्हिडिओच्या पहिले बघितलं असेल तर तुम्ही बंद करू कसे शकणार आहे तुम्ही बंद करू शकत नाही आता हे सरकारी की हो कोणताही सरकारी हो ही जी योजना आहे आता बंद होणार नाही पैसे मागे पुढे होऊ शकतात पण योजना बंद होणार नाही सोबतच लाखपती दिदी बरोबर आणि पन्नास लाख अजून अशा एक करोड बहिणी काय बनवणार आहे लाखपती दिदी बनवणार आहे असं सरकारचं म्हणणं आहे बघूया ते काय सुद्धा काय पण याच्यानंतर जे महाराष्ट्राचे जे सरकारमध्ये असणारे जे मंत्री आहे ग्रामविकास मंत्री साहेब या मंत्री जे गोरे साहेब आहे यांना एक माझा प्रश्न आहे ये भी वाचन दाखो तो नुम लक्ष्य देते लाडली बहनों संबंधित कहते हुए कहा कि वोट डालने जाते समय देवा के मत भूलना आप ईमानदारी दिखाना क्योंकि आपका नाम सख भाई भी राखी के पूर्णिमा सौ तो तभी वो थाली में से उठाकर अपने जेब में वापस डाल देता है ठीक है ये भी देखेंगे लेकिन मुख्यमंत्री फडवी पंद्रह सौ रुपए खाते में भेज रहे यदि देवा भाव नहीं रहे थे आपके खाते में पैसा आना बंद हो जाएगा इसलिए इसकी थोड़ी ईमानदारी रखनी चाहिए महाराष्ट्र में पहले चरण वोटिंग दोन डिसेंबर से तीन डिसेंबर को नतीजे आने वाले आता या मुख्यमंत्री गोरे साहेबांना किंवा जे ग्रामविकास मंत्री आहे गोरे साहेबांना तिथे मी प्रश्न विचारतो हे जे तुम्ही पंधराशे रुपये देताय हे तुमच्या खिशातून देताय का आमच्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना हे जे पंधराशे रुपये देताय हे तुम्ही तुमच्या खिशातून देताय का देवा भाऊच्या खिशातून देत आहे एकनाथजी शिंदे यांच्या खिशातून देत आहे की अजितदादा पवार यांच्या खिशामधून देत आहे हे पंधराशे रुपये लाडक्या बहिणींचेच आहे आणि या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचे पैसे आहे याच्यावर हे अशे पद्धतीचे भाष्य करून तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींना आता मत परिवर्तन करू शकत नाही कारण की लाडक्या बहिणी आता समजदार झालेल्या आहेत बरोबर असे वक्तव्य करून जे लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींना आता हे करून चुकलं आहे की कोण परके आणि कोण स्वतःचे भाऊ आहेत तर लाडक्या बहिणींनो आता तुमचं मन परिवर्तन होऊ देऊ नका अशा पद्धतीचे भाष्य करणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि तेही निवडणुकीच्या पूर्वीला तर हे ग्राम विकास मंत्री साहेबांना शोधत का हाच माझा या ठिकाणी प्रश्न आहे तर लाडक्या बहिणींनो तुम्ही सुद्धा तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा हा प्रश्न कोणाच्याही बापाचा नसून महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचा आहे आणि तो पैसा त्यांना भेटायलाच पाहिजे हीच आपली मागणी आहे हीच आपण वक्तव्य करतोय त्याच्यानंतर हे सुद्धा निवडणुकीच्या पूर्व पहिले होत आहे अशा घोषणा होत आहे कोणता मायकाला तर बंद होणार नाही एकवीसशे रुपये देऊ हे पंधराशे रुपये देवा भाऊ पाठवतो मान्य आहे पण जे प्रश्न सुटायला पाहिजे ते सोडवत का नाही आहे हा प्रश्न सांगा आम्हाला आपण जे महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आहे गोरे साहेब त्यांना हा प्रश्न विचारू की ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स नाहीये त्या बहिणीने नेमकं काय करावं ज्या बहिणी एकल आहे त्यांच्या पती बेपत्ता आहे वडील बेपत्ता त्या बहिणींनी काय करावं ज्या अजूनही काही बहिणींचे जे डॉक्युमेंट आहे अंगणवाडी सेविका घेत नाहीये ज्या बहिणींना ओटीपी येत नाहीये त्या बहिणींनी काय करावं ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये नाहीये त्यांनी काय करावं अशा पद्धतीचे एरर येत आहे ओनेबल टू सैन ओटीपी सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही आहे ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे त्या बहिणींनी काय करावं याबद्दल तर बोला महाराष्ट्रामध्ये महिलांची सुरक्षा मालेगावमध्ये जे झालं याबद्दल तुम्ही बोलले नाहीत कोणी बरोबर त्याच नंतर मला यांना सुद्धा प्रश्न विचारायचा आहे की ज्या बहिणी जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये या बहिणींना पैसे भेटले नाही या बहिणी अपात्र होत्या या बहिणीबद्दल तुम्ही का बोलत नाहीये त्यानंतर ज्या बहिणींची ई केवायसी करताना चुकी झाली म्हणजेच त्यांनी चुकीच्या पद्धतीने आधार क्रमांक टाकला आपल्या नातेवाईकांचा आधार क्रमांक दिला किंवा जात प्रवर्ग निवडताना चुकी झाली किंवा होयच्या जागी नाही आणि नाहीच्या जागी होय झालं याबद्दल तुम्ही का बोलत नाही आहेत या प्रश्नांचे उत्तर तुम्ही का देत नाही आहेत गेले अडीच महिने झाले तरी सुद्धा सरकार याबद्दल वक्तव्य करत नाहीये आणि तुम्ही आता निवडणूक आहे म्हणून लाडक्या बहिणींना कॅरट दाखवून भूल देण्याचा प्रयत्न करत आहात का ही शोकांतिका आहे आपल्या महाराष्ट्राची आणि महाराष्ट्राला बिहार यूपी हो द्यायचं नाही आहे तर लाडक्या बनीं तुम्ही जागृत होणं अत्यंत गरजेचं आहे जर तुम्ही जागृत झाला नाही तर हे सरकार आपल्याला पुन्हा जसं आता या अडीच महिन्यामध्ये मागच्या जून जुलै महिन्यापासून त्रास दिलेला आहे देणार आहे म्हणून लाडक्या तुम्ही योग्य पद्धतीने जोही निर्णय घेणार आहे जे तुमच्याजवळ येणार आहे फक्त तुमच्या आजूबाजूचा परिसर डेव्हलप होणं गरजेचं आहे तुमचा परिसर स्वच्छ राहणं गरजेचं आहे तुमच्या एरियामध्ये शिक्षण महिला सुरक्षा येणं अत्यंत गरजेचं आहे अन्यथा हे सरकार आपल्याला जगू सुद्धा देणार नाही आहे म्हणून लाडक्या बहिणींनो माझ्या शब्दांकडे योग्य तेने बघा मी कोणत्याही पार्टीचा नाही आहे मी कोणत्याही पक्षाचा नाही आहे मी फक्त एक महाराष्ट्रीय म्हणून माझे स्वतःचे थॉट्स तुमच्या समोर ठेवतो आहे बघा आजची एक तारीख आहे उद्या निवडणूक आहे आणि परवा रिझल्ट असणार आहे आणि डिसेंबर महिनाला तर संपलास तरी सुद्धा जी आर सुद्धा प्रसिद्ध नाही आहे म्हणजे निवडणूक पूर्वीच अशी बेहाल आहे तर निवडणुकीनंतर खरंच देतील का भत्ता वाढून देतील का काय असेल तुम्ही योग्य विचार करू शकता चार पाच सहा मध्ये आय होप की जी आर येईल आणि त्याच्यानंतर आठ ते तेरा अप माझी अपेक्षा आहे बघूया सरकार काय करतं तर लाडक्या मी तुम्हाला सगळीच माहिती दिली आहे खुशखबर दिलेली आहे तुम्ही महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील सर्वच किंवा पोहोचवाल बरोबर जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की खरंच हप्ता वाढून भेटणार का कधीपर्यंत दोन हजार सव्वीस एप्रिल महिन्यापर्यंत हप्ता वाढणार नाही म्हणजे नाही योजना बंद कशी होणार होणारच नाही बरोबर आणि मी जे प्रश्न मधात मांडले नक्की तुम्ही कम, तुमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया सांगा काहीही प्रश्न असेल तर प्रश्न कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचा आवाज बुलंद करून आपण सरकारला त्यांच्या समोर तुमच्या मागण्या मांडू यासाठी आपण कटिबद्ध राहू हीच मी अपेक्षा तुमच्याकडनं सुद्धा करतो आणि मी माझ्याकडनं सुद्धा करतो आता थांबतो आणि भेटतो था तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जयश्रीरा